Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात की पुढच्या 3 मिनिटांनंतर तुला स्वतःला वाटेल की खरोखर एक चमत्कारी दैवी शक्ती तुझ्या बाजूला आहे. म्हणून या 3 मिनिटांकडे दुर्लक्ष करू नका, नाहीतर तुझे शत्रू तुझे जीवन कायमचे उद्ध्वस्त करील. स्वामी म्हणतात, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे, चिंता करू नकोस बाळा. बाळा, तुम्ही माझ्यावर ठामपणे विश्वास ठेवू शकता, कारण मी स्वार्थी लोकांसारखा फसवणारा देव नाही, हे कायम लक्षात ठेवा. पुढील 3 मिनिटांत तुमच्यासमोर एक चमत्कार येईल. तुझे मन दुःखी आहे. तुझ्या दुःखाला समाप्त करण्यासाठी मी आलेलो आहे. मी माऊली रूपात आलो आहे. मी तुझ्यावर प्रेमाचा वर्षाव करतो, आनंदाचा वर्षाव करतो. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. हम गया नहीं, जिंदा है या वाक्यावर तुझा भरोसा आहे ना? मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, चिंता करू नकोस बाळा. मी स्वामी आहे, तुझी इच्छा पूर्ण करील. माझ्या प्रिय बाळा, जवळ ये आणि तुझे हृदय मोकळे कर, कारण मी असे शब्द सामायिक करण्यास उत्सुक आहे जे तुझ्या आत्म्याला सांत्वन देतील आणि प्रत्येक संकटातून, रोगातून तुझी सुटका करतील. तुला जे काही त्रास होतात ते मी दूर करेन. सकारात्मक विचार कर. मनात नेहमी सकारात्मक विचार ठेव, नकारात्मक विचार करू नकोस. तुझा देव तुझ्या सोबत असताना कसलीही भीती बाळगू नकोस. आज रात्री तुला माझे आशीर्वाद प्राप्त होतील. उद्या जेव्हा तू सकाळी उठशील तेव्हा तुझ्या घरात एक आनंदाची बातमी प्राप्त होईल. आनंदी आनंद सर्व कुटुंबात येईल. हे शब्द फक्त तुझ्यासाठी लिहिले आहेत, तुमची सर्व भीती दूर करण्यासाठी आणि तुम्ही पुन्हा कधीही एकटे किंवा अस्वस्थ होणार नाही याची खात्री देण्यासाठी मी उपस्थित आहे. तू स्वामी माऊली रूपात मला पाहत आहेस. मी तुझ्या जवळच आहे आणि मी तुझ्या मनातले सर्व काही जाणतो. तुझे दुःख नष्ट होतील, सुख येईल, समृद्धी प्राप्त होईल, भरभराटीने घर भरून जाईल.
तुम्ही केलेल्या कष्टाचे चीज होईल. देव सतत तुझ्या बाजूने कार्य करत आहे. तुम्ही केलेल्या प्रार्थनांचे उत्तर स्वामी आई देत आहे. पुढील 3 दिवस देव तुझी सर्व काही इच्छा पूर्ण करत आहे. माझे आशीर्वाद तुझे जीवन परिवर्तन करेल. स्वामी आईचा आशीर्वाद तुझ्या सतत पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी आई तुझे कल्याण करोत. स्वामी आई तुझ्या कुटुंबाचे रक्षण करोत. तुझ्या मुलाबाळांना सुख समृद्धी प्राप्त हो अशी स्वामी आई चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.